समाजाला हीच विनंती करायची आहे की एक माणूस आपल्या भविष्यासाठी इथं उपोषणाला बसलेला आहे, त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. की दोन हजार चौदा मध्ये तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही समाजाला आरक्षण देऊ असं म्हणाला होतात, मग त्यावेळेला तुमच्यासारखा सुशिक्षित माणूस जो लॉ झालेला आहे, ज्याला कायदा कळतो, त्यावेळेला तुम्ही समाजाची दिशाभूल केली की आत्ता तुम्ही समाजाची दिशाभूल करताय? आणि जर तुम्ही दहा वर्षात सत्तेत असताना केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे तरी सुद्धा जर तुम्ही हा प्रश्न सोडवू शकत नसाल तर मग तुम्हाला हा प्रश्न सोडवायचाच नाही का, हे कुठेतरी तुम्ही स्पष्ट केलं पाहिजे. त्या हॉस्टेलमध्ये तुमच्याच पक्षाचे नेते किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतायत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का, हा प्रश्न मला मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे. मुख्यमंत्र्यांना हेच विचारायचं आहे की चौदा मध्ये आपण जी घोषणा केली ती बिन अभ्यास करता केली होती का?
त्यामुळे आज धनगर समाजाचं उपोषण करते आहे दीपक बोराडे यांच्या उपोषणाला आज तिसरा दिवस आहे. याच उपोषणाला भेट देण्यासाठी अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहे संग्रामसिंह राजे, Bhushan Singh राजे हे उपोषणस्थळी भेट देण्यात आले. एकंदरीत काय भावना आहे राजे, काय सांगाल आपण?
दीपक भाऊ बोराटे मागच्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत, अगदीच प्रामाणिकपणानं ते हे काम करत असतात आणि आज सुद्धा ते उपोषणाला आमच्या आरक्षणासाठी बसलेले आहेत. तर मला आपल्या माध्यमातून समाजाला हीच विनंती करायची आहे की एक माणूस आपल्या भविष्यासाठी इथं उपोषणाला बसलेला आहे, त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. शासनाला मला या माध्यमातून आणि विशेष करून मुख्यमंत्र्यांना हे सांगायचं आहे की दोन हजार चौदा मध्ये तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही समाजाला आरक्षण देऊ असं म्हणाला होतात, मग त्यावेळेला तुमच्यासारखा सुशिक्षित माणूस जो लॉ झालेला आहे, ज्याला कायदा कळतो, त्यावेळेला तुम्ही समाजाची दिशाभूल केली की आत्ता तुम्ही समाजाची दिशाभूल करताय, हे तुम्ही समाजाला कुठेतरी स्पष्ट केलं पाहिजे. कारण जर तुम्ही दहा वर्षात सत्तेत असताना केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे तरी सुद्धा जर तुम्ही हा प्रश्न सोडवू शकत नसाल तर मग तुम्हाला हा प्रश्न सोडवायचाच नाही का, हे कुठेतरी तुम्ही स्पष्ट केलं पाहिजे. तुम्ही आरक्षण देत नाही तोपर्यंत जे आम्ही आदिवासींना देऊ तेच धनगरांना असं म्हणाला होतात, त्या योजनांचं काय झालं? एक हजार कोटी जे देतो म्हणाला त्या एक हजार कोटींचं काय झालं? धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी जे हॉस्टेल्स तुम्ही देतो म्हणाला होता त्या हॉस्टेलमध्ये तुमच्याच पक्षाचे नेते किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतायत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का, हा प्रश्न मला मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे. आज आमच्या मेंढपाळांच्या वर सबंध महाराष्ट्रामध्ये हल्ले होतात, आमच्या चराऊ जमिनी या पुढाऱ्यांनी स्वतःच्या खिशात घातल्या, मग मेंढपाळांनी जायचं कुठं? त्यांनी खाजगी जमिनी विकत घेतल्या तर तुमच्याच पक्षाचे आमदार त्यांना दमदाटी करतात. मग असा प्रकार या महाराष्ट्राने सहन करावा का, हे मला या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे. आणि जसं मगाशी दीपक भाऊंनी सांगितलं, आमचा समाज शांततापूर्वक मार्गाने येत्या बावीस तारखेला आम्ही निवेदनं देणार आहोत महाराष्ट्रभर आणि चोवीस तारखेला या जालन्यामध्ये मोठा मोर्चा होणार आहे शांततापूर्वक पद्धतीने. तिथून पुढची जी दिशा असेल ते सर्व पक्षीय नेते आम्ही ठरवू.
लक्ष्मण हाके सरांना काय सांगाल? हे तर तुमच्या धनगर समाजाचे, ते दीपक भाऊंनी त्या दिवशी भूमिका स्पष्ट केली की माझा ओबीसीचा लढा इथे थांबला, मी धनगर समाजासाठी काम करतोय, धनगर समाज एस टी मध्ये गेला पाहिजे. मग लक्ष्मण हाके ओबीसीच्या मोर्चात काय ऍक्टिव्ह असं तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला यांच्या- यांच्याबद्दल काय प्रश्न आहे?
दीप दीपक भाऊ बोराडे हे लक्ष्मण हाकेंचे पूर्वीपासूनचे सहकारी आहेत. लक्ष्मण हाकेंना माझी हीच विनंती असेल की ते जसं महाराष्ट्रामध्ये बाकीचा लढा घेऊन फिरतायत तसं त्यांनी आपल्या जुन्या सहकार्याच्या पाठीशी पण ताकदीने उभं राहावं.
अ, पण ते ओबीसीच्या ओबीसीच्या लढ्यामध्ये जास्त ऍक्टिव्ह. धनगर समाजाचा आज दीपक भाऊंचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा, अद्यापही ते इकडे आले नाहीत ते किंवा त्यांचं का त्यांचा काही
आता ते आले नाहीत किंवा ते का येऊ शकले नाहीत किंवा त्यांना कोणी येऊ नका असं सांगितलं का, हे आपण त्यांना विचारा, ते मी सांगू शकणार नाही. पण मला निश्चित त्यांना हेच सांगायचं आहे की दीपक बोराडे हे आपले जुने सहकारी आहेत, त्यामुळं त्यांच्या आणि आपल्या समाजाच्या उपोषणाच्या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे. शेवटी ते मोठे नेते आहेत, त्यांचा निर्णय ते घेतील.
अ, एकंदरीत हा ध- धनगर समाजाचा हा लढा खूप पूर्वीपासून चालू आहे, पण सरकार याच्यापासून कुठेतरी गोलमाल करते असं आपल्याला वाटतंय का एकंदरीत?
मी आपल्याला म्हणालो ना की माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं. मला मुख्यमंत्र्यांना हेच विचारायचं आहे की चौदा मध्ये आपण जी घोषणा केली ती बिन अभ्यास करता केली होती का, की तुम्ही त्यावेळेला दिशाभूल केली समाजाची? मग तसं असेल तर ते तुम्ही स्पष्ट करावं.
तर अ, आपण पाहतोय दीपक बोराडे यांचा तीन दिवसापासून उपोषण चालू आहे आणि अहिल्यादेवी होळकर यांचे अ, जे वंशज आहे ते इथं भेट देण्यासाठी आलेले होते. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.